सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आता थेट जातोय वाराणसीमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी काशी विश्वनाथच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी पोहोचलेत. वाराणसी हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा लोकसभा मतदारसंघ. याच मतदारसंघामधनं नरेंद्र मोदी यावर्षी पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. उद्या त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येईल आणि त्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काशी विश्वनाथाच्या दर्शनासाठी पोहोचले. सध्या ही मंदिरामधली दृश्य आपण पाहतोय, नरेंद्र मोदी हे पूजा करत असतानाची.
मित्राणाम् उदयस्तव।
मंदिरामधली ही दृश्य पंतप्रधान नरेंद्र मोदी पूजा करत असतानाची. याच मतदारसंघामधून पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. वाराणसी हा मोदींचा मतदारसंघ आहे. याच मतदारसंघामधून तो 2019ला सुद्धा प्रचंड मताधिक्यानं विजयी झाले होते आणि पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तरेतल्या मतदारसंघाची निवड करत असताना वाराणसीचीच निवड केलेली आहे. वाराणसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी मंदिरात आलेले असताना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हेही त्यांच्यासोबत दिसतात. पूजा सध्या सुरू आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आणि उद्या वाराणसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. देशभरामध्ये 4 टप्प्यांमध्ये मतदान पूर्ण झालेलं आहे. या चारही टप्प्यांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातल्या विविध मतदारसंघांमध्ये प्रचार केला आणि ज्या मतदारसंघामधनं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत त्या मतदारसंघामध्ये आज ते पोहोचलेत. उद्या सकाळी एका रोड शो मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होतील आणि त्यानंतर ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मंदिरामध्ये पूजा करत असताना त्यांच्यासोबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हेही दिसत आहेत. काशी विश्वनाथचा कॉरिडॉर हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामधला या मतदारसंघामधलं एक महत्त्वाचं काम म्हणून ओळखलं जातं. त्याच मंदिरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या पूजा करतायत. अपडेट.